मोगरा पूर्ण फुलला, धवल पुष्प रंगात रंगात तोही खुलला. मन मोगरा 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 पूर्ण फुलला, धवल पुष्प रंगात रंगात तोही खुलला. छोट्या हिरव्या पानात पानात मागे लपला, गुपित फुलांचे आज आज तो कळीने लवला. छोट्या हिरव्या पानात पानात मागे लपला, गुपित फुलांचे आज आज कळीने लवला. उन्हाचा वाढता जोर जोर पानात साठला, वाढत गेला गगनी गगनी तोच फुलला. उन्हाचा वाढता जोर जोर पानात साठला, वाढत गेला गगनी गगनी तोच फुलला. बहरे मन मोगरा मोगरा गगन वेढ, खुडता वाढता जोर जोर ज्ञानाचीच तेढ. बहरे मन मोगरा मोगरा गगन वेढ, खुड खुडता वाढता जोर जोर ज्ञानाचीच तेढ. गंध पसरला दूर दूर जवळ भासच, मी तू पण संपलेच संपलेच आभास. गंध पसरला दूर दूर जवळ भासच, मी तू पण संपलेच संपलेच आभास. धन्यवाद. माझी कविता.